जय गुरुदेव. इंद्रिय व्यापारा बोळवण, ध्यान धारणा निमाले साधन, निमाली बुद्धी मन उन्मन, तेची मोक्ष जाणीजे. या ओवीतून संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली जो साधक साधना करता करता शिवस्वरूप झालेला आहे, त्याच्या देहाचा व्यवहार, त्याच्या मनाचा व्यवहार, त्याच्या बुद्धीचा व्यवहार कसा चालतो ते या ओवीतून माऊली सांगत आहेत. इंद्रिय व्यापारा बोळवण, आपले सामान्य माणसाचे इंद्रिय डोळे रूप पाहण्यामध्ये व्यस्त असतात, कान विशिष्ट आवाज ऐकण्यामध्ये तल्लीन असतात, जिव्हा विशिष्ट पदार्थामध्ये रस ठेवून असते, आपले नाक विशिष्ट सुगंधासाठी आसुसलेले असते आणि आपली त्वचा विशिष्ट स्पर्शासाठी आसुसलेली असते. या इंद्रिय व्यापाराच्या माध्यमातून मन आपला व्यवहार करते. पण जो साधक सद्गुरु कृपेने शिवस्वरूप होतो, त्याचे डोळे डोळे भरी तुझे रूप मी पाहीन, तैसेची राहीन सर्व काळ. जो साधक जगाकडे पाहताना विश्वातलं सौंदर्य, त्या सौंदर्यामध्ये विश्वातील विविधता ही पाहून माझा परमेश्वरच विविधतेने नटलेला आहे या भावाने विश्वाकडे डोळ्याने पाहतो, तेव्हा त्याचे डोळे परमात्मामय होतात आणि शब्द सृष्टीचे ईश्वर आहेत या भावानं त्याचे कान ऐकतात, त्यावेळेस त्याचे कान शिवमय होतात. त्याची जिव्हा शिव शिव वेळोवेळा, जिव्हे लागी लागो चाळा, सकळ जगाचे जीवन जडो डोळा माझे ध्यान. त्या जिभेला भगवंताच्या नामचिंतनाचा चाळा लागला आणि सकळ जगाचं जीवन असलेला परमात्मा डोळ्याचा विषय झाला. अशा साधकाचे इंद्रिय, इंद्रियाचे व्यवहार, इंद्रियाकडली विषयाकडली धाव थांबते आणि त्याची सर्व इंद्रियाचा व्यवहार विषय ते झाले अवघे शिवरूप, त्याचे सर्व विषय शिवरूप होऊन जातात. म्हणून माऊली त्या साधकाच्या इंद्रियाच्या व्यवहाराला म्हणतात इंद्रिय व्यापारा बोळवण. त्याच्या इंद्रियाचे व्यापार शिवस्वरूप झालेले असल्यामुळं इंद्रियाची विषयाकडली धाव थांबलेली आहे, ते शांत झालेले आहे, त्याची बोळवण झालेली आहे. ध्यान धारणा निमाले साधन.
साधक ज्यावेळेस साध्य अवस्थेत असतो त्यावेळेस साधक अवस्थेत असताना त्या साध्याचं म्हणजे परमेश्वराचं ध्यान करतो. भक्त त्या देवाचं ध्यान करतो. ध्यान करता करता अशी एकदा एक अवस्था येते की तो स्वतःचा देहभाव विसरून जातो. देव पाहायला गेलो आणि देवच राहिला, मी हरपलो असे संत म्हणतात. ज्यावेळेस मीपणा हरपतो त्यावेळेस तिथं देवच राहतो आणि ध्यान करता करता साधक देवच होऊन जातो. त्यावेळेस पूजा, जप, तप, ध्यान, धारणा ही सर्व साधने गळून पडतात. त्याच्यामध्ये त्याचा कर्ता भाव मीपणा निघून जातो आणि इंद्रियाला वळण लागल्यामुळे लोक कल्याणासाठी त्याचा देह जरी पूजा, अर्चा, जप, ध्यान, अनुष्ठान करत असलेले आपल्याला साधू संत दिसत असले तरी त्यांच्यामध्ये कर्ते भाव नसतो. म्हणून म्हणतात, इंद्रिये व्यापारा बोळवण, ध्यान धारणा निमाले साधन. निमाली बुद्धी, हे चांगलं हे वाईट असा निश्चय करणारी बुद्धी जर त्या साधकाची अवस्था सर्व काही परमात्माच आहे, परमात्म्याशिवाय दुसरं काही नाही, सर्व आनंद स्वरूप परमात्माच आहे. ज्याला आनंद स्वरूपाचा बोध झाला आहे तिथं चांगलं वाईट असा निर्णय करणाऱ्या बुद्धीचं द्वंद्व गळून जातं आणि बुद्धी त्या आनंद स्वरूपात लीन होते. मन जे विषयात धावणारं मन परमात्म्याचं चिंतन करता करता परमात्म स्वरूप होऊन जातं. तर ते मन ज्यावेळेस विचाररहित होतं, शांत होतं, त्या अवस्थेला उन्मन्नी अवस्था म्हणतात. आणि पुढे म्हणतात, तेची मोक्ष जाणीजे. या ओवीला समजावून घेण्यासाठी आपल्याला एक व्यवहारातलं उदाहरण सांगता येईल. एखादं बासरी वादकाचं सुंदर बासरी वादन चालू आहे, ते ऐकण्याचा व्यापार कान करत आहेत. ते सुंदर मधुर बासरी वादन कान ऐकण्याचा व्यापार करत आहेत. ऐकता ऐकता त्याचा देहभाव विसरून जातो, बाजूला कोण बसलं आहे हे विसरून जातं आणि ते तल्लीन होऊन जातं, त्या गायनामध्ये एकाग्र होतं, म्हणजे ते ध्यान.
आणि ते ध्यान करता करता तो संगीत स्वरूपच होतो. तो स्वतःचं देह भानही विसरून जातो, त्याला जगाचंही भान राहत नाही आणि स्वतःच्या देहाचंही भान राहत नाही. ही परमानंदाची अवस्था म्हणजे मोक्ष. आणि ही अवस्था सर्व काळ ज्यावेळेस मन परमात्म्यामध्ये लीन राहतं त्यावेळेस तो साधक जीवनमुक्त असतो. मोक्ष ही संकल्प संकल्पना मेल्यानंतर मिळणारी नाही, तर जिवंत असतानाच सर्व इंद्रियाचा व्यवहार शिवरूप झाला. शिवचिंतन करता करता, शिवस्मरण करता करता मनही शिवस्वरूप झाले तर त्या देहाचा मीपणा निघून जातो, त्या जीवाचं जीवपण निघून जातं आणि तिथं केवळ उरतं उरतो ते शिवभाव. ओम शांती शांती शांती.